तू आमदारांविषयी जे बोललायस ना, चड्डीची भाषा केलीस ना, तर तू एक काम कर, ह्या येणाऱ्या आमदारकीला अभय आणि बबय दोघांनी पण फॉर्म भरा, आखाड्यात उतरा आणि मग बघू कोणाची चड्डी राहती आणि कोणाची चड्डी निघती. फक्त माघारी घेऊ नका, लढाईची तयारी ठेवा.
दहिवडी येथे पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अभयसिंह जगताप आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी आमदार जयकुमार गोरेंवर जोरदार टीकास्त्र सोडलं होतं. या टीकेला उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे युवा पदाधिकारी तेवढेच आक्रमक झाले आहेत. या दरम्यान त्यांनी दहिवडी येथे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन अभयसिंह जगताप आणि अनिल देसाई यांच्यावर त्यांनी जोरदार पलटवार केला. या पत्रकार परिषदेतून दहिवडी नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक रुपेश मोरे यांनी अनिल देसाई आणि अभयसिंह जगताप यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत अभय बबय अशी उपमा दिली. तसेच दोघांनाही विधानसभेच्या खुल्या मैदानात उतरण्याचं आवाहन दिलं. यावेळी ते नेमकं काय म्हणालेत ते जाणून घेऊया.
माण तालुक्याचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे भाऊंबद्दल जे वरकुटेचे दोन बोललेले आहेत का नाही, काळू आणि बाळू, आधी त्यांनी स्वतःच्या गावाचा स्वतःचा इतिहास तपासावा, स्वतःच्या बुडाखालचा अंधार बघावा आणि नंतर आमदारांविषयी माप टाकावे. कोण म्हणतोय चड्डी नव्हती, कोण म्हणतोय काय नव्हतो. तुला चड्डी घालावी होती का आधी? हम्म? एक चहाच्या टपरीवर बसून गप्पा गप्पा मारतोय, बाता मारतोय आणि आमदारकीचे स्वप्न बघतोय. कशासाठी? एकदा तुतारीत जातोय, एकदा गाड्याला जातोय, एकदा भाजपमध्ये येतोय. नक्की तुझा तू पक्ष तरी ठरव. आणि जिल्हा बँकेचे स्वप्न बघतोय तू. तुला आमदार व्हायचंय का? कशाला आमदार व्हायचंय तुला? टपरीच्या प्याला. आमदारांविषयी माफा करताना इथून पुढे तोंड सांभाळून बोलायचं. तू आमदारांविषयी जे बोललायस ना, चड्डीची भाषा केलीस ना, तर तू एक काम कर, ह्या येणाऱ्या आमदारकीला अभय आणि बबय दोघांनी पण फॉर्म भरा, आखाड्यात उतरा आणि मग बघू कोणाची चड्डी राहती आणि कोणाची चड्डी निघती. फक्त माघारी घेऊ नका, लढाईची तयारी ठेवा. जिल्ह्यात आणि तालुक्यात जयकुमार गोरेंचं भाऊंचं नाव घेतल्याशिवाय किंवा टीका केल्याशिवाय कोणाचं नाव मोठं होत नाही, हे काळूबाळूच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं हे दोघं काळूबाळू भावांवर जी टीका करतात खालच्या पातळीला जाऊन, आम्ही जर खालच्या पातळीला जाऊन जर टीका केली तर ह्या दोघांना सहन पण होणार नाही. आम्ही जी टीका करू ते पण सहन करण्याची पर्याय दोघांनी तयारी ठेवावी. माण तालुक्याचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्याविषयी जे काय अभय आणि बबय जे बोललेले आहेत खालच्या पातळीला जाऊन, त्यांनी इथून पुढं आपलं तोंड सांभाळून वक्तव्य करावं, नाहीतर कार्यकर्त्यांकडून तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. अभय आणि बबय याद रखना.
लुबरा अन्या, तू भाऊंवर विषय बोलायला तुझी लायकी तपासतो आधी. 16, 15, 16 माणसांचं प्रतिनिधित्व करणारा तो आणि तो आमदारकीचे स्वप्न बघतोय का? आणि भावांविषयी एवढ्या खालच्या पातळीची टीका करायला जर सगळ्या कार्यकर्त्यांनी जर टीका करायला सुरुवात केली तर तुझी पळतापळी थोडी होईल, हे लक्षात ठेव.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.